नमस्कार शेतकरी मित्रांनो, Bakal Agro Pattern या यूट्यूब चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल सर्व शेतकरी बांधवांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मिरची पिकावर फुलकिडे, पांढरी माशी, मावा, लिपकर यासारख्या व्हायरसचा प्रादुर्भाव झाला आहे का? यामुळे तुमच्या मिरची पिकाची वाढ खुंटली आहे का? मिरची पिकामध्ये नवीन फुलधारणा होत नाही आहे का? अशा समस्या ज्या पण शेतकऱ्यांना असेल तर आजचा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठीच आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिरची पिकावरील फुलकिडे, पांढरी माशी, मावा, लिपकर या व्हायरसच्या नियंत्रणासाठी कोणकोणत्या रासायनिक फवारण्या करायला पाहिजे, कोणत्या उपाययोजना करायला पाहिजे याविषयी संपूर्ण माहिती डिटेल्समध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच जे पण शेतकरी आणखी आपल्या Bakal Agro Pattern चॅनलवरती नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून समोरील नोटिफिकेशन बेल प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे सर्व नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहतील. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया मिरची पिकावरील फुलकिडे, पांढरी माशी, मावा, लिपकर यासारख्या व्हायरसवर आपण कशा पद्धतीनं नियंत्रण करायला पाहिजे, याच्या नियंत्रणासाठी कोणकोणत्या उपाययोजना करायला पाहिजे, कोणत्या फवारण्या आपल्याला करणं गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम बघूया की फुलकिडी या रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय उपाययोजना करायची आहे. तर फुलकिडीचा प्रादुर्भाव पानाच्या खालच्या व वरच्या बाजूस या फुलकिडी राहून पानातील रस शोषून घेतात. यामुळे शेंडा किंवा पानाच्या खालील बाजूस प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये दिसतो. यामुळे पाने लहान होतात आणि यालाच आपण आपल्या साध्या भाषेमध्ये जर म्हटलं तर बोकडा म्हणतो. तर या बोकडा रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला काही फवारण्या करणं गरजेचे आहे. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम इमिडाक्लोप्राइड 17.8% SL स्वरूपात प्रति 20 लिटर पंपसाठी 15 ml घेऊन फवारणी करावी किंवा मग थायक्लोप्रिड 21.70% SC स्वरूपात प्रति 20 लिटर पंपसाठी 20 ml घेऊन फवारणी करावी किंवा ॲसिटामाप्राइड 20% SP स्वरूपात प्रति 20 लिटर पंपसाठी 10 ग्रॅम घेऊन फवारणी करावी किंवा मग लॅम्बडा हॅलोथ्रीन 5% EC म्हणजेच कराटे या औषधाची प्रति 20 लिटर पंपसाठी 30 ml घेऊन फवारणी करावी. वरील फवारण्या ज्या आहेत तर शेतकरी मित्रांनो, 4 दिवसाच्या अंतरानं आलटून पालटून नियमितपणे कराव्या. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता बघूया की पांढरी माशीचा प्रादुर्भाव मिरची पिकामध्ये झाल्यास कोणत्या उपाययोजना करायला पाहिजे. तर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव मिरची पिकावर कशा पद्धतीनं होतो आणि त्याचं नियंत्रण आपण कसं करायचं आहे? तर ही पांढरी माशी पानातील रस शोषण करते, यामुळे पाने पिवळी पडून करपतात आणि कालांतराने पाने गळून जातात. अशा कंडिशनमध्ये आपल्या मिरची पिकाची वाढ 100% खुंटल्या जाते आणि नवीन फुलधारणा ही पिकामध्ये होत नाही. तर याच्या नियंत्रणासाठी शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला एकरी 20 ते 25 पिवळे किंवा निळे चिकट सापळे लावावेत. त्यानंतर काही रासायनिक फवारण्यासुद्धा आपल्याला या ठिकाणी करायच्या आहे. तर या पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आपल्या मिरची पिकात झाल्यास फेनप्रोपॅथ्रीन 30% EC स्वरूपात प्रति 20 लिटर पंपसाठी 30 ml घेऊन फवारणी करावी किंवा मग पायरीप्रॉक्सिफेन 5% अधिक फेनप्रोपॅथ्रीन 15% EC हे संयुक्त कीटकनाशक प्रति 20 लिटर पंपसाठी 20 ml घेऊन फवारणी करावी किंवा हॅक्सिथायझॉक्स 3.5% अधिक डायफेन्थ्युरॉन 42% WDG स्वरूपात हे संयुक्त कीटकनाशक प्रति 20 लिटर पंपसाठी 30 ग्रॅम घेऊन फवारणी करावी. त्यानंतर पुढचा व्हायरस आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजेच मावा. आता मावा मिरची आणि टोमॅटो या पिकावरती मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो किंवा इतर जी काही पिकं आहे तर या पिकांवरती सुद्धा माव्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असतो. तर माव्याचा प्रादुर्भाव आपल्या मिरची पिकात झाल्यास आपल्याला काय उपाययोजना करायची आहे? तर मावा या रोगाचा अटॅक झाल्यास जी कोवळी पाने पिकाची आपल्या, ती कोवळी पाने आणि शेंड्यातील जी रस शोषून ही किडी घेतल्यामुळे झाडाला नवीन पालवी येणे थांबते. म्हणजेच मावा जास्त करून शेंड्यावरती पिकाच्या अटॅक करतो, त्यामुळे जी कोवळी पानं असतात ही पानं कोकडली जातात आणि आपल्या झाडाची वाढ 100% त्या ठिकाणी खुंटल्या जाते. तर मावा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यास आपल्याला पिप्रोनिल 5% SC प्रति 20 लिटर पंपसाठी 30 ml घेऊन फवारणी करणं गरजेचे आहे किंवा मग इमिडाक्लोप्राईड 30.5% SM स्वरूपात प्रति 20 लिटर पंपसाठी 20 ml घेऊन फवारणी करावी किंवा पायरीफ्रॉक्झिफेन 10% EC प्रति 20 लिटर पंपसाठी 30 ml घेऊन फवारणी करणं गरजेचे आहे किंवा डायफेन्थुरॉन 47% WDG अधिक बायफेन्थ्रिन 9.4% हे संयुक्त कीटकनाशक प्रति 20 लिटर पंपसाठी 30 ml घेऊन फवारणी करावी. अशा पद्धतीनं आपण मिरची पिकावर येणाऱ्या मावा या रोगाचं नियंत्रण करू शकतो. त्यानंतर पुढचा व्हायरस आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजे लीफ कर्ल. आता टोमॅटो आणि मिरची या दोन पिकावर जास्तीत जास्त लीफ कर्लचा अटॅक जास्त होतो शेतकरी मित्रांनो, ज्याला आपण आपल्या साधे भाषेमध्ये चुरडा मुरडा म्हणतो. तर या चुरडा मुरडा रोगाचा आपल्या मिरची पिकावर प्रादुर्भाव झाल्यास आपल्याला काय उपाययोजना करायची आहे?
तर या विषाणूजन्य रोगाचा प्रसार फुलकिडे, तुडतुडे व मावा या रसशोषक किडींमार्फत होतो. म्हणजेच किडीने पानातील रस शोषण केल्यामुळे पानाच्या शिरांमधील जे आतील भाग असतात त्या भागांवर सुरकुत्या पडतात आणि पानाची संपूर्ण वाढ खुंटते. अशा अवस्थेमध्ये झाड आपल्याला संपूर्णपणे कोकडलेलं दिसतं. झाडाची वाढ 100% खुंटते आणि झाड रोगट होऊन झाडांवर नवीन जी काही फुलधारणा आहे तर ती थांबल्या जाते. तर या चुरडा मुरडा रोगाच्या नियंत्रणासाठी रोगग्रस्त झाडे म्हणजेच काय, तर याचं नियंत्रण आपल्याला कशा पद्धतीनं करायचं आहे, तर अशी झाडे तुम्हाला मिरची तुमच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आढळल्यास रोगग्रस्त झाडे मुळासकट उपटून ती जाळून नष्ट करावी. फुलकिडे, तुडतुडे व मावा किडींच्या नियंत्रणासाठी कीड नियंत्रणात वरील मी ज्या काही फवारण्या तुम्हाला सांगितल्या आहे त्या फवारण्या गरजेनुसार आणि नियमितपणे कराव्या. मिरची पिकाच्या बाजूने मक्का किंवा बाजरीची 2 ते 3 ओळींमध्ये लागवड करावी, जेणेकरून हवेमार्फत जे काही व्हायरस येतात त्या व्हायरसचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये आपल्या पिकात होणार नाही आणि आपल्याला फवारणीचा खर्च हा जास्त येणार नाही. बाकी तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपला व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. अशाच नवनवीन माहितीसाठी बघत रहा Bakal Agro Pattern YouTube channel. नमस्कार.